मौजे सुलतानपूर मार्गे वडोद खुर्द बाजार सावंगी या सात साडेसात किलोमीटर रस्त्याचे आता नुकतंच काम सुरू झालेलं आहे. परंतु या रोडवर सरकारी नियमाप्रमाणे कुठल्याही इस्टिमेटप्रमाणे काम होत नाही याची तक्रार मी एक महिन्यापूर्वी सदरील ऑफिस खुलताबादचं उपअभियंता कार्यालय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. परंतु तेथील अधिकाऱ्यांनी या आज तागायत तक्रार देऊन किमान एक महिना लोटला तरी देखील त्यांनी प्रशासनानं या कामात दखल दिली नाही. किंबहुना कॉन्ट्रॅक्टर यांनी मनमानी करून या सदरील रोडवर मुरुमाऐवजी मातीचा वापर आणि साईड पंखे जे असतात रोडचे त्या दगडाचा वापर करण्यात येत असून हे काम कुठल्याही परिस्थितीत शासनाच्या नियमाप्रमाणे आणि इस्टिमेटप्रमाणे होत नसून या ठिकाणी उपअभियंता कार्यालय, तालु तालुका प्रशासन व संबंधित ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या आशयाचं मी निवेदन दिलेले असून आज तागायत कारवाई झालेली नाही. यापुढील कार्यक्रम या ठिकाणी मी सांगू इच्छितो की साधारण हा रोड साधारण एक ते दीड महिना झाला काम चालू होऊन, परंतु सदरील यंत्रणेचे अधिकारी कर्मचारी आज तागायत या रोड रोडवर फिरलेले नसून त्यांनी साधारणपणे साधी चौकशी पण केलेली नाही. म्हणून मला या गोष्टीचा खूप मोठा राग आणि शा प्रशासनावर खापर फोडण्या इतकं म्हणजे माझं इतकं राग मला अनावर झालेला असून या ठिकाणी या रोडच्या कामात दिरंगाई करणाऱ्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी याची सुद्धा मी वरिष्ठ काय कार्यालयाकडे दाद मागणार असून सदरील यंत्रणेने व कॉन्ट्रॅक्टरने जर हे काम चांगल्या प्रकारे केले नाही तर त्यांना त्यांच्यावर खा खा फौजदारीनुसार फौजदारीनुसार गुन्हे दाखल करण्यात यावे. या संदर्भात वरिष्ठ पातळीनं लक्ष घालून आमच्या या खुलताबाद फुलंब्री सॉरी आपलं या सुलतानपूर मार्गे बाजार सावंगी आणि वडोद या मार्गावर चांगल्या प्रकारेचा दर्जेदार रोडचं काम करण्यात यावे. नसता मी प्रशासनात प्रशासनात प्रशासनास या आशयाचं आमरण उपोषणाचं पत्र देऊन बेमुदत उपोषण सुरू करील याची गांभीर्याने प्रशासनाने नोंद घ्यावी
बस.
या ठिकाणी विनंती. आलं का चांगलं?
एक नंबर आलं.
येत पाठवा. ओके ना एकदम? अजून काय सर?